शेतकऱ्यांसाठी 7 मेच्या सकाळच्या ठळक बातम्या. हवामान खात्याची माहिती व्हिडिओच्या अखेरीस दिलेली आहे. कांद्याने केला 1173 कोटींचा वांदा, निर्यात बंदीमुळे नुकसान. राज्यातील शेतकऱ्यांना एकरी 3 लाखांचा फटका. देशात 349 कोटींचे नुकसान. तर निर्यातबंदी काळात NCL मालामाल. खतांच्या किमतीत पुन्हा वाढ, शेतकऱ्यांचे कोलमडणार बजेट. नाशिक खरीपाचे नियोजन करताना शेतकऱ्यांना भुर्दंड. आर्थिक तळमेळ बसेना, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा वाढीवर परिणाम. कापूस बियाणे 16 मे पूर्वी विकल्यास थेट कारवाई. खरीप हंगामामध्ये शेंद्री बोंडअळी प्रादुर्भाव होऊ नये यासाठी क्षेत्रीय पातळीवर उपाययोजना. हळदीच्या उत्पन्नात 30% घट. दरात पडझड, कमी पाऊस, लागवडीत कमी झाल्यामुळे परिणाम. 90 दिवसात 65 फूट खालावली भूतल पातळी. 60,000 नागरिकांना टंचाई. सद्यस्थिती 110 फूटपर्यंत विहिरींना गाठला तळ. राज्यातील पाणी टंचाई खालावल्यामुळे नागरिकांची पाण्यासाठी टंचाई. पीक कर्ज वाटपात प्रादेशिक असमतोल. 35% कर्ज केवळ 5 जिल्ह्यात. पश्चिम महाराष्ट्रावर मेहर नजर. खर्च आणि कर्जाच्या रकमेत तफावत. कापसाचे पीक घेण्यासाठी होणारा खर्च आणि उपलब्ध कर्जाचा ताळमेळ नाही. सर्वाधिक 1900 रुपयांचा कांद्याला मिळतोय भाव. बाजार समिती निर्यातीचा मार्ग मोकळा. अवकाळीने सौर पॅनलचे नुकसान, कंपनीचे दुर्लक्ष, शेतकरी मोठ्या संकटात. महाराष्ट्रात 7 ते 11 मे दरम्यान वादळी पाऊस, पंजाबराव डख यांचा अंदाज. राज्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये उन्हाचा तडाखा वाढला आहे.